ए ए ए इकडे ए ए परी, जेवण झालं का?
जेवणच झालं. डन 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 डन.
जेवण झालं का? हा, काय खाल्लंय?
हा, आलू बटाटा.
आलू बटाटा कसा खाल्लाय?
हा, आलू बटाटा,
ए आरुष, तू काय खाल्लं रे?
आलू बट
आलू बटाटा
आलू बट
कसा लागला? आलू बटाटा
गोड
गोड लागला?
बट लागला बट.
खरं म्हणते ना, गोड लागला? पोट भरलं का? हात लावून दाखव बरं, भरलं का नाही? भरलं बापू. आणि दादाचं?
दादा ते बी
हो रे,
लय जगून खा.
लय जगून खाल्लं.
ए मी पेल भरला, मी एक पाल भरला.
हां,
ठेवा.
मी सगळी पिलं.
ठेवा. कॉल ठेवा.
लाईक करा, फॉलो करा म्हण,
फोडा करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा म्हण.
आज बघ पप्पा,
ए तू म्हणू नको, तुला म्हणता येत नाही रे. ए बाई, तू म्हण, सबस्क्राईब करा म्हण,
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुम्हीच म्हणा.
सबस्क्राईब करा म्हण,
लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
म्हण.
दादा म्हणायला बघा,
दादा म्हणायला ए म्हणू नको रे, हां, तुला काय म्हणता येत नाही.
पप्पा दादानं टोपी घातली.
टोपी घातली बापू, किती भारी दिसायला दादा. <laughs> दादाने टोपी घातली, लय भारी टोपी घातली.
म्हणू देवदारे कपडे.
हा, आणि तू तोंडाला काय लावला बाई? हा
ना
लावलं
काय
काय?
नाव द्या.
काय सापडलं ग?
हे बघ,
काय ते?
काय
वॅक.
वाकार
हा,
नांगर
नांगर. बा बाई
लांगर काय बगाली बनू बडू बगाली
खोटे बोल काय ही?
ती हा
बापरे, डसती का बाई ती? डसती बापू.
ते मग ते फेकून
नको नको, काय करू नको तिला,
ते आली ना.
येऊ दे तिला. चल उठ. आरुष कुठे गेला? आरुष, आरुष आवाज दे. दादा म्हण, दादा, दादा म्हण, दादा.
दादा
इकडं इकडं बघ. हा, आता म्हण दादा.
कडे दादा,
इकडे ये दादा म्हण, इकडे ये दादा म्हण.
इकडे दादा.
हे बघ का आम्हाला काय सापडलं.
अरे बापरे, काय आणलं हे? हा?
नाही देणार तुम्हाला.
मला नाही देणार?
ना.
मी पण आ- बाई, दादान पाय ना काय आणलं.
मला हं? दादाला बाबा मारू देतो का बाबा?
हा.
दादाला.
दादाला. हा. मम्मी काय करायली बाई मला?
मम्मा जो आधी.
जेवायले. हा.
दे करा.
हम्म.
फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा म्हण.
फॉलो करा.
हा.
फॉलो.